पावसाने ओढ दिल्याने चिंतातूर झालेल्या शेतकऱ्याला विम्याच्या माध्यमातून थोडीफार आर्थिक मदत मिळते. मात्र यासाठी तलाट्याच्या सहीने पीक विम्याचा फॉर्म भरून घ्यावा लागतो आणि याच गोष्टीचा फायदा तलाठी घेत असल्याचे दिसून येत आहे. बार्शी तालुक्यातील मळेगाव येथे असा प्रकार घडला असून एका शेतकऱ्याने तो सगळा प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद केला आहे. मळेगावचे तलाठी किरण बरबडे ह्या प्रत्येक फॉर्मला ध्वजनिधीच्या नावाखाली प्रत्येकी शेतकऱ्यांकडून वीस रुपये घेत आहेत. आता वीस रुपये ही बाब चोतीजारी असली तरी गावातील असे एक हजार ते दीड हजार शेतकरी आहेत. वीस रुपये दिल्याशिवाय पीक विम्याचा फॉर्म सही केली जात नाही, तसेच त्या वीस रुपयाची पावती देखील तलाठी बरबडे देत नसल्याचा आरोप शेतकरी करत आहेत.
मी ज्यावेळेस वीस रुपये कशाचे घेता म्हणून तलाठी मॅडमला विचारलं, त्यावेळेस मॅडम मला हे ध्वजनिधी आहे. मग त्यांना म्हणलं, मॅडम माझा एक उतार आहे, सहीचं वीस रुपये द्या, मला पावती द्या. मॅडम मला तशी पावती देता येत नाही.
तलाठी किरण बरबडे मात्र हा प्रकार हा सर्व प्रकार जाणून बुजून केला जात असल्याचे सांगत आहे.
ध्वजनिधीची पावती मी फाडली आहे. त्यांना त्यांनी ते न घेताच निघून गेलेले आहेत.
तसेच तहसीलदारांनी या सर्व प्रकारावर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे.
त्यांच्या विरुद्ध वायकर यांनी परवा टपालामध्ये तक्रार अर्ज दिलेला आहे. तक्रार अर्जाच्या अनुषंगाने कालच त्यांना नोटीस दिलेली आहे आणि त्यांना चोवीस तासात खुलासा देण्याचे निर्देश दिलेले. खुलासा प्राप्त झाला तर त्यांच्या विरुद्ध नियमानुसार कारवाईचा प्रस्ताव पाठवण्यात येईल.
तसेच ध्वजनिधी हे ऐच्छिक विषय असल्याचे सांगितले आहे. प्रतिनिधी Bhairavanath Choudhari, Mahalaya T V, Barshi.